हा माझा हात आहे. गणपती
रशी आहे का रशी? आहे घ्यायचं.
महाराज आलं, महाराज आलं.
कापायचं नाही. सिद्धेश्वरान स्वामी स्वामी एक पट्टी आहे का एखादी? एक द्या एक. गणपती तयारी जोरात चालू आहे. लावा ताकद.
लावा ताकद.
कॉमेडी करा रे, कॉमेडी करा, कॉमेडी दाखव.
एका बुक्कीत टेंगल पाडील.
हे काय देखो, लग्न झालेला हा बघा हात तो.
हे गेलं हे
इकडे आहो इकडे.
नाही आला एका बुक्कीत टेंगल पाडील. होते खर्च.
तयारी सुरुवात चालू आहे जोरात, फटाके वाजतायत. गणपती तयारी.
तो कुत्रा पण त्याची पण काढ, त्याची पण काढ.
काय नको.
बा कुत्रा पण आवाज येतोय.
भाऊ भाऊ
अहो कट कट कटकट घे, कटकट घे, कट घे.
कुत्रा पण लगेच.
हे दाखव कसे करतात ते बघ, दाखव ना. इथे उभं राहा, दाखव ना कसे काय करतात ते.
काय बघितलं बरोबर आहे सगळं.
थोडीच आहे.
काय काय
शिवाजी नको फोन आता काय शिवाजी रेकॉर्ड होत.
मग कोकणचं समजणार कसं आहे?
हा ये पुढे पुढे लांब कॅमेरामॅन असं काय करतोय? हा को पवनला दाखव भेंडी. हा होऊन दे दाखव.
राख्या आतलं सदव.
आधी भाषा येतात का बघतो ना. इकडे ये, येडे इकडे.
मेला असतो.
मग तेच मी नंतर बघितला येर जवासाला.
आतला असं बांधूया डायरेक्ट.
टाइम उलटून गेला, रिझल्ट लागला की संपला.
ऐ
झाला म्हणून सांगतो 100 रुपये देत नव्हतो. कुठे यायचं राख्या?
काय आला?
100.
का काय आला? अरे पण एवढ्या लवकर कसं काय?
हा काढायला लागेल.
का रे एवढा चालतोय असं?
कापूया कापूया या कापूया.
कट कर.
कौती दे पण कौती दे. हे नको कापू नको.
ए कापायचे नाही, बांधायचं आहे.
एवढ्या लवकर कसा आहे?
हा हा हा
बांधायचं, बांधूया.
हा काढायला लागणार आहे.
बांधायला लागेल, बांधायला लागेल.
इकडे
गणपतीसाठी काढायला काढतो आपण.
नाही ना.
बांधायचं कुठे कुठेतरी बांधायला.
नाही नाही, असं घे ना. ए वरती
असू दे, असंच बांधायचं.
हा, हे बरोबर.
हा तिथं बांध.
असंच त्याला बोललो मी. ह्या साईड जास्त जरा.
ते गप.
आता गणपती वरच.
हा बरोबर आहे. समजा येतात काय बनवायचं म्हणजे पुढच्या वर्षी बनवायचे आहेत मला.
काय टोपला विणतोय?
अहो बघताय हो, नंतर काय बांधायचं परत.
बांधायला पाहिजे.
बांध ते त्याच्या इकडे इथलं घे असा.
अरे ही बाजू खाली पाहिजे.
इकडे इकडे. नमस्कार. लावा ताकद.
बोले का धोका.
हे चला आमच्याकडे आरतीला चला.
बुक्कीट टेंगुल. चले मी येतो. मी एकटा येतो, बाकीचं राहू दे इथं काम काय. तू काय डुमकी वाजवणार आहे?
बस काय.
हा. काय हा?
कोकणातील पारंपरिक पद्धत गणपती विसर्जन आणि सजवलेला गणपती विसर्जनच्या डेकोरेशन पद्धतीने गाडी सजवलेली आहे.
ए चले जाऊ. ए चला.
सध्या गणपतीची विसर्जनाची तयारी चालू आहे.
तर मी काय म्हणताय, येड्या बोका काय येड्या बाकायच्या येता येता बघताय मी कसा सल्ला बिल्ला विनता येताय की नाही.
कोकणातील पारंपरिक पद्धत वाट लावा
बाबा वर नाही बांधत.
कर दिले.
असं टाकायची कशी बनवते टाकायची, लावा ताकद.
नाही पहिल्यापासून पहिल्यापासून.
साहिल साहिल तो कांबेरू ठेव तिकडे कोपऱ्यात.
हा अच्छा, नाही लावा ताकद, नाही नाही लावा ताकद.
कांबेरू आहे ना तो.
ए सल्ला येतोय रे मस्त साहिल.
लावा ताकद.
पुढच्या वर्षी असं सल्ला बनवायचा आपल्याला.
साधे काय टाकायचं पेंडी.
ते प्रसाद चालू आहे.
येतील येतील.
विसर्जन तयारी झाली.
असं पुढच्या वर्षी ना आपल्याला सगळं काढायचे असे म्हणजे चौकोनी चौकोन सल्ले बनवायचे.
पुढच्या वर्षी म्हणतोय पण जोडान पुढच्या वर्षी असणार आहे काय, म्हणजे काय करतोय अहो का, लावा ताकद.
हो ना काय मग असं असणार मी असा असं
हा आलो आलो.
राणे
नाही बनवली होतं घरी.
टाकशील व्हिडिओ हे असे काय टाकले येड्या
टाकणार नाही सगळी, लावा ताकद.
नको लय लोक बघतात.
कट कर कट कर कट कर.